अरे तू फक्त माझ्या मुलाला करून दाखव, त्याचा वडील भक्कम आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण पोलीस स्टेशन हद्दीत अनेक गुन्हेगारांना मागील काळात तडीपार करण्यात आले आहे. मात्र यातील बहुतांश गुन्हेगार बिनधास्तपणे पुणे जिल्ह्यातून तडीपार केलेले असताना चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याच्या अनेक घटना सातत्याने समोर येत आहेत. त्यामुळे या तडीपारीच्या कारवाईबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चाकण पोलिसांनी आणखी एक कारवाई करत एका तडीपार गुन्हेगारावरती चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मिळून आल्यानंतर गुन्हा दाखल केला आहे. महबूब मकबूल नदाफ, वयवर्षे 24, राहणार गणेशनगर, वाकी खुर्द असे अटक करण्यात आलेल्या तडीपार गुन्हेगाराचे नाव आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने संबंधित गुन्हेगाराचे पुणे जिल्ह्याच्या हद्दीतून 2 वर्षांसाठी तडीपार केलेले असताना तो चाकण भागात वावरताना मिळून आला आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर नाणेकरवाडी गावाच्या हद्दीत आपल्या ताब्यातील वाहन रॉंग साईडने म्हणजेच विरुद्ध बाजूने चालवून इतर वाहनांना धोका निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण करणाऱ्या बस चालकावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान चाकण पोलिसांकडून सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या तळीराम मंडळींवर कारवाईचे सत्र सुरूच आहे. चाकण वाईन शॉप समोर असाच एक जण दारू पिऊन गैरवर्तन करताना आढळून आला. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महादेव बिक्कड, वयवर्षे 31 असे संबंधित तरुणाचे नाव आहे.
खेड तालुक्यातील रेटवडी गावात भर दिवसा घरफोडी झाल्याची घटना समोर आली आहे. सोन्याचे, चांदीचे दागिने तसेच रोकड लंपास झाली असून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात खेड पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं रेटवडी गावातील राज एकनाथ रेटवडे यांनी कळवलंय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत महिलांवरील हल्ल्याचे गंभीर प्रकार सातत्यानं समोर येत आहेत. प्रेम प्रकरणातून IT hub असलेल्या हिंजवडी येथे एका 18 वर्षीय मुलीवर चॉपरनं हल्ला करण्यात आला. दुपारी 4:15च्या दरम्यान घडलेल्या या घटनेत तरुणी गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलिसांनी प्रियकर योगेश भालेराव, प्रेम लक्ष्मण वाघमारे आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय.
खेड तालुक्यात सर्रास खेळण्याप्रमाणे पिस्तुलांचा वापर वाढलाय. खेड सेस परिसरात 17 वर्षाच्या तरुणाला पिस्तूल आणि काडतुसांसह ताब्यात घेण्यात आला आहे. कनेरसर तालुका खेड जिल्हा पुणे गावच्या हद्दीत कनेरसर MIDC येथील कल्याणी कंपनीच्या गेटजवळ 16 वर्ष 11 महिने वयाचा संडक वस्ती कनेरसर तालुका खेड जिल्हा पुणे येथील तरुण आपले कब्जात विना परवाना पिस्टल व जिवंत काडतूस जवळ बाळगल्या स्थितीत मिळून आलाय. संबंधित तरुणाने ही पिस्तूल कुणाकडून आणि कशासाठी आणली आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. खेड पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. चालकाचा ताबा सुटलेल्या आराम बसची पुढे चाललेल्या मोटारीला धडक बसली. त्यामुळे अनियंत्रित झालेली ही बस त्याच वेगात पुढे चाललेल्या दुसऱ्या एका बसवर जाऊन आदळली. पुणे अहिल्यानगर महामार्गावर रांजणगाव गणपती तालुका शिरूरजवळील खंडाळे माथा परिसरात शुक्रवारी सकाळी 7:30च्या सुमारास झालेल्या या अपघातात दोन्ही बससह मोटारीतील 16 प्रवासी जखमी झाले.
जखमींमध्ये आळंदी परिसरातील चरोली भागातील प्रवासी असल्याचे समजते. अपघातानंतर तीनही वाहने रस्त्यातच आडवी तिडवी झाल्याने ती हटवताना 2 तासाहून अधिक काळ या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. खासगी बसचा चालक सचिन श्रीकिसन तायडे वय 32 राहणार मंगळूर नवघरे तालुका चिखली जिल्हा बुलढाणा याच्यासह शेरखान अजित मुल्ला राहणार चरोली आळंदी रोड जिल्हा पुणे, सिद्धार्थ अशोक इंगळे यांच्यासह एकूण 16 जण या अपघातात जखमी झाले असून गंभीर जखमी झालेल्या चौघांवर पुण्यातील खासगी रुग्णालयात तर इतर जखमींवर शिरूर व शिक्रापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार चालू आहेत. बस चालक तायडे याच्या विरुद्ध रांजणगाव MIDC पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. खेड तालुक्यातील करपूड येथील म्हसेवाडी येथील अंतर्गत रस्ता काही जणांनी बंद केल्याच्या तक्रारी स्थानिकांनी प्रशासनाकडे केल्या आहेत. संबंधित वस्तीत पिढ्यानपिढ्या अंतर्गत रस्ता ये जा करण्यासाठी आहे. त्या रस्त्यावर जिल्हा परिषदेच्या मार्फत 2023-24 अंतर्गत कॉन्क्रिटीकरण काम पूर्ण झाले. त्या अंतर्गत रस्त्यावर काही जणांनी अतिक्रमण करून घराचं बांधकाम सुरू केले. त्यामुळे आम्हाला घराकडे जाण्यासाठी सुद्धा पाऊलवाट राहिली नाही. आमचा पूर्ण रस्ता बंद केला. त्यामुळे तात्काळ आमच्या तक्रारीची दखल घेऊन रस्ता मोकळा करून देण्यात यावा, अन्यथा आम्ही सर्व ग्रामस्थ महिला पंचायत समिती खेड या ठिकाणी उपोषणाला बसणार असल्याचे स्थानिकांनी कळवलं आहे. निवडणूक आयोगाचा नियम आहे, जो जेथे राहतो तेथे त्यांचे मतदान. मात्र मुंबईमधील वर्सोवा विधानसभा मतदारसंघामधील अनेक मतदारांची दुबार नावे पुणे जिल्ह्यातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. विशेषतः खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामधील पश्चिम पट्ट्यामधील अनेक गावातील मंडळी रोजगारासाठी मुंबई वर्सोवा सातबंगला मुंबई येथे स्थायिक आहेत. त्यांची मतदार म्हणून वर्सोवा विधानसभा मतदारसंघात मतदार म्हणून नावे आहेत व त्यांची नावे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आहेत. ही दुबार असलेली नावे रद्द व्हावीत व मतदार यादी सुधारणा करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
केलेली आहे. त्या मतदार यादीमध्ये अनेक चुका झालेल्या आहेत.
पाडळी तालुका खेडगावात घरावरून जाणारी वीज तार वारंवार तारातारांच्या स्पॉटमुळे धोकादायक ठरत आहे. या संदर्भात स्थानिकांनी अनेक वेळा वायरमॅन तसेच महावितरण कार्यालयाला कळवले असून तक्रार पूर्ण झाल्याचं सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात काहीही कार्यवाही होत नसल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहेत. खेड पावसाळी व ढगाळ वातावरण कायम. खेड तालुक्यात पावसाळी व ढगाळ वातावरण कायम आहे. खेड तालुक्यात दिवसभरात काही ठिकाणी हलक्या सरी पडल्याचे वेगवेगळ्या गावातील नागरिकांनी कळवलंय. दरम्यान पावसाने अनेक भागात कांदा पिकाचे नुकसान झाल्याचे स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कळवलंय. अनेक ठिकाणी कांद्याची पात पिवळी पडल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने PMRDA ठिकठिकाणी अवैध प्लॉटिंग रोखण्यासाठी सर्वेक्षण सुरू केले. जमिनींच्या खरेदी विक्रीत वाढ होत आहे. काही ठिकाणी विनापरवाना प्लॉटिंग सुरू असल्याच्या तक्रारी आल्याने नागरिकांची फसवणूक होऊ नये म्हणून PMRDAने पावले उचलले आहेत. PMRDA प्रशासन अनधिकृत बांधकामाबाबत कडक भूमिका घेत आहे. हिंजवडी, माण, मारुंजी, चाकण, आळंदी, राजगुरुनगर आदी भागात यापूर्वी अनधिकृत बांधकामे आणि प्लॉटिंगवर प्रशासनाने जरब बसवली आहे. विकास प्रकल्पांच्या नावाखाली परिसरात प्लॉटिंग व्यवसाय वाढू लागलाय. त्यामुळे जमिनीचे दर झपाट्याने वाढले आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिकांची दिशाभूल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिकांकडून आलेल्या तक्रारीनंतर PMRDAने तत्काळ सर्वेक्षण मोहीम सुरू केली आहे. अधिकाऱ्यांचे पथक मागील 2 दिवसापासून विविध गावांचा दौरा करीत आहेत. अनधिकृत किंवा विनापरवाना प्लॉटिंग सुरू असलेल्या ठिकाणी तपासणी केली जात आहे. या ठिकाणांवर नोटिसा बजावण्याची तयारी सुरू असून चुकीचे प्रकार आढळल्यास थेट कारवाई केली जाणार आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 1 नोव्हेंबर 2025 रोजी कांद्याची 1500 क्विंटल आवक होऊन कांद्याला 800 ते 1500 रुपये एवढा प्रति क्विंटलला भाव मिळाला. कांद्याच्या आवकेत मोठी वाढ झाल्याचं आडत्यांनी सांगितलं. कांद्याच्या सरासरी दरात देखील किंचितशी वाढ झाली. बटाट्याची 2000 क्विंटल आवक होऊन 1300 ते 2100 रुपये दर मिळाल्याचं बाजार समिती प्रशासनाकडून सांगण्यात आलं. आळंदी येथील इंद्रायणी हॉस्पिटलजवळील नाला तसेच केळगाव बाह्यवळण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा टाकल्यानं तेथील परिसर अस्वच्छ झाला आहे. त्या कचऱ्याची दुर्गंधी पसरत आहे. केळगाव बाह्यवळण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा रस्त्यावर फेकला जात असल्याच्या तक्रारी स्थानिकांनी केल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. अनेक कार्यकर्ते निवडणुकीच्या काळात आपणच सक्षम उमेदवार असल्याचे सांगत आपल्यालाच तिकीट मिळाले पाहिजे असा आग्रह धरतात. मात्र खेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निलेश ठिगळे यांनी पक्षाचे तिकीट दिले तरच पत्नी इंदिरा थिगळे कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार आहेत. मात्र पक्षाने उमेदवारी दिली नाही तर आपण कधीच बंडखोरी करणार नसल्याचं सांगत इच्छुक आणि आग्रही राहणाऱ्या कार्यकर्त्यांच्या समोर नवीन वस्तुपाठच मांडला आहे. निलेश ठिगळे व त्यांच्या पत्नी इंदिरा थिगळे यांनी 400 ते 500 कार्यकर्त्यांसह मोठे शक्तीप्रदर्शन करत मेळाव्यास हजेरी लावली. मात्र संयमी भूमिका घेतली. त्यांच्या या भूमिकेचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे.
की जर माझं जनतेमधून नाव आलं, माझं काम चांगलं वाटलं तर आणि तरच माझा विचार करावा. मी शेवटच्या श्वासापर्यंत मी अण्णांबरोबरच राहणार आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 1 नोव्हेंबर 2025 रोजीपासून सायंकाळच्या वेळी भाजीपाला बाजार सुरू करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या पालेभाज्यांची विक्री सायंकाळी 6 ते रात्री 10 यावेळी चाकणमधील घाऊक बाजारात होणार आहे. यात सायंकाळच्या भाजीपाला बाजाराचा औपचारिक शुभारंभ खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे, उपसभापती व सर्व संचालक तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी, शेतकरी, आडते आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव्याने सुरू केलेल्या या उपक्रमास पहिल्याच दिवशी उदंड असा प्रतिसाद मिळाला. आमदार बाबाजी काळे यांनी बाजार समितीला सर्व प्रकारचे सहकार्य करणार असल्याचे यावेळी सांगितले. दरम्यान आमदार बाबाजी काळे यांनी यावेळी माजी आमदार dilip mohite यांना चाकणमधील राष्ट्रवादीच्या मेळाव्यात केलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले. माजी आमदारांच्या एकूणच राजकारणाचा अक्षरशः पंचनामा केला. काय म्हणालेत आमदार काळे, पाहूया.
मार्केट यार्ड या मार्केट यार्डमध्ये आज भाजीपाला, पालेभाज्या या शेतीमालाची उघड लिलाव पद्धतीनं विक्री या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. ज्या मार्केट कमिटीमध्ये विकास कामं झाली, त्या विकास कामामध्ये तत्कालीन सभापती यांनी 23% बिलोची कामं 23% आबोनी दिली. 70-70 80-80 लाख रुपये हे कुणाच्या घरात गेले हे तालुक्याला माहिती आहे. आणि त्या भूमिकेतून त्यावेळेस मी संचालक असताना रामशेठ गोरे होते आणि इतरही सर्व शांताराम भोसले असतील, पांडाशेठ बनकर असतील, आम्ही सर्व संचालकांना सत्ताधारी संचालकांनी सहकार्य केलं आणि त्यावेळेस विद्यमान सभापतींनी केलेला त्यांच्या नेतृत्व ज्यांचं होतं हे आपल्या सर्वांना माहित आहे, त्या नेतृत्वाचा आधार घेत या मार्केट कमिटीमध्ये जवळजवळ 1.5 ते 2 कोटीचा भ्रष्टाचार केला आणि तो भ्रष्टाचार 270 पानाचा अहवाल या ठिकाणी निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्ही लोकांसमोर ठेवला. परंतु त्या ठिकाणी सर्व संचालकांना त्यांनी दमात घेतलं की आपण याच्यावर जर झाकण टाकलं नाही तर तुम्ही सर्वजण माझ्या नेतृत्वाखाली निवडून आलेला आहात आणि त्यामुळं आजही तो घोटाळा तसाच्या तसा आहे. शेतकऱ्यांचे पैसे कुणाच्या घरात गेले आपणा सर्वांना माहित आहे. आणि आज ही मंडळी ज्या वेळेस 1,52,000 मतं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुमच्या सर्वसामान्य शेतकरी बांधव असतील, सर्वपक्षीय मंडळी असतील, या सर्वांच्या जीवावर माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कार्यकर्ता ज्यावेळेस या तालुक्याचा आमदार होतो, पहिल्या दिवसापासून माझ्या राजकीय अनुभवामध्ये 25 वर्ष मी राजकारणात आहे. स्वर्गीय नारायणराव पवार असतील, स्वर्गीय साहेबराव सातकर असतील, साहेबराव बुट्टे पाटील असतील, स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. गेले 45 वर्षाची माझी राजकीय कारकीर्द केवळ जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणाच्या जोरावर, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर आणि एकादशीला मला माऊलींच्या आशीर्वादाने तिकीट मिळालं, त्यामुळं वारकरी संप्रदायाच्या जोरावर मला या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळाली. 52,000 मतांनी घरी बसवल्याच्या नंतर या महाशयांनी समजून घेतलं पाहिजे की मार्केट कमिटीला आपण 7व्या नंबरवर गेलो होतो, 20-25 मताचा घोटाळा केला, रात्रीच्या लाईट बंद करून संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर दबाव आणला आणि पडलेला उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी निवडून आल्याचं जाहीर केलं. आणि अशा पद्धतीने सत्तेचा वापर करून त्याच वेळेस तुम्हाला कळायला पाहिजे होतं की तालुक्यातील जनतेनं आपल्याला नाकारलेलं आहे.
परंतु तरी सुद्धा मंत्रिपदाची हाव, लाल दिव्याची गाडी मिळेल, मी मंत्री होईल, मला मतदान करा, ही माझी शेवटची निवडणूक आहे म्हणून या ठिकाणी आव्हान करण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकांनी ते जुमानलं नाही. कारण यांनी 15-20 वर्षाच्या राजकारणामध्ये केवळ लोकांना त्रास देण्याचं काम केलं. ज्यांनी ज्यांनी त्यांना मोठं केलं त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या घरावर तुळशीपत्र वाहण्याचं काम यांनी केलं. ज्यांना ज्यांना या ठिकाणी पदं दिली ती पदं सुद्धा कोणती फुकट दिली नाही. कुणाकून तरी काही ना काहीतरी काम किंवा अर्थपूर्ण व्यवहार केल्याशिवाय कुणाला पदं दिली नाही. या तालुक्याची धरणं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून झाली. त्यापैकी भामा आसखेडच्या धरणाचं पाणी या ठिकाणी पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेला या महाशयांनी अर्थपूर्ण अनेक कोटी रुपये घेऊन आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचं असणारं धरण या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी विकण्याचं पाप केलं. आणि मग हे सगळं पाप एकंदरीत त्यांना शेतकऱ्यांनी पाहिलं. MIDC मध्ये लोकांना नोकऱ्या देण्याऐवजी स्वतःच्या कंपन्या उभ्या केल्या. ह्या कंपन्या उभ्या करताना कुणी माल टाकला, कुणाचे पैसे यांनी दिले, कुणाकडून माल घेतला, घर बांधत असताना कुणाकडून माल घेतला, याची सगळी जंत्री आमच्यासारख्याकडे आहे. परंतु हे आमदार असताना कुणाची बोलायची हिंमत झाली नाही. आणि मग मी आमदार झाल्याच्या नंतर सातत्यानं या तालुक्याचा प्रत्येक प्रश्न सोडवत असताना मग मंत्रालयात असेल, विधान आपल्या अधिवेशनाच्या माध्यमातून असेल किंवा प्रशासकीय योजनांच्या माध्यमातून असेल, अधिकाऱ्यांपर्यंत पाठपुरावा करून या तालुक्याचे अनेक प्रश्न सोडवत असताना आपण जवळून पाहिलंय. चाकणचा ट्रॅफिक प्रश्न सोडवण्यासाठी मी स्वतः पायरीवर आंदोलन केलं. कृती समितीला आपल्याला बरोबर घेऊन PMRD वर त्या ठिकाणी आंदोलन केलं. सातत्यानं अधिवेशनात हे करत असताना माननीय पालकमंत्री महोदय आणि त्या ठिकाणी तत्कालीन मंत्री यांनी त्याची दखल घेतली. वेगवेगळ्या ठिकाणी मिटिंग लावल्या आणि जवळजवळ 500 ते 700 कोटी आपल्या खेड तालुक्याला चाकण ट्रॅफिकच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रस्तावाच्या माध्यमातून मंजूर करण्याचं टप्प्याटप्प्याने काम सुरू झालं. आणि हे म्हणतात की सरकार आमचं आहे, अरे पण माझं विधायक पद आहे, वैधानिक पद आहे, त्या सभागृहात मी आहे. पालकमंत्री हे शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्ह्याचं काम करतात. आदरणीय अजितदादा पवार यांचा आदर करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं कोणतीही जरी जाहिरात, कोणतंही काम मंजूर झालं, खेड भीमाशंकर रस्ता मंजूर झाला, मी आदरणीय नितीन गडकरी साहेबांचं त्या ठिकाणी आभार मानले.
PMRDची कामं मंजूर झाली, त्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानले. भीमाशंकर विकास आराखड्याचं काम मंजूर झालं, शिखर परिषदेचे अध्यक्ष मुख्यमंत्री आहेत, त्यांचाही जाहीर आभार मानलं. आणि वेगवेगळ्या माध्यमातून DPDCच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून कामं ज्यावेळेस पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी मला मदत केली, त्यावेळेस आदरणीय पालकमंत्री महोदयांचे सुद्धा आभार मानले. मी ज्या माणसांनी माझ्यावर क्रिया केली, मला मदत केली, त्यांचा आभार मानणारा या ठिकाणी मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे अनेक विकास कामं यांना वाटलं होतं की आपण या ठिकाणी विकास कामामध्ये मागं पडू, परंतु 5,500 कोटीचा केलेला विकास आज शेतकरी प्रत्येक रस्त्यावरून येत आहे, प्रत्येक रस्त्याला खड्डे पडलेत. हे खड्डे एक वर्षापूर्वी, हे 2 वर्षापूर्वी केलेल्या विकासाची कारणं आहेत. आणि मग जर तुमचा विकास जर सगळा खड्ड्यात गेला तर तुम्ही आम्हाला आव्हान करता की खड्डे भरण्यासाठी फक्त यांनी काम करावं. मी खड्डे तर भरणारच आहे, तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वसामान्यांचं काम करणार आहे. आणि मग हे सर्व काम करत असताना विजूभाऊ तुमच्यासारखी सर्व फळी या ठिकाणी तालुक्यामध्ये, मग आज कोण जिल्हा परिषदला इच्छुक आहे, कोण पंचायत समितीला इच्छुक आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सर्वपक्षीय यंत्रणेकडं, महाविकास आघाडीकडं लोकांचा आणि उमेदवारांचा ओघ वाढत चाललेला आहे. तो ओघ वाढण्याचं कारण हे असंच आहे की विश्वासार्हता पाहिजे. यांनी ज्यांना ज्यांना मार्केट कमिटीला उमेदवारी दिली, कुणाला सभापती केला असेल, कुणाला उपसभापती केला असेल, जिल्हा परिषद सदस्य केला असेल, परवा व्यासपीठावरून त्या ठिकाणी बोलले, अरे तुमच्यासाठी मी रात्रंदिवस झटलो. त्या आमदारांचा मुलगा ज्यावेळेस बोलला त्यावेळेस कुणाची तोंड शिवली होती का? कुणीच बोलणार नाही याची मला खात्री आहे. कारण ही जी सगळी मंडळी यांना बाबाजी काळेंचं काम माहिती आहे, त्यांच्या मुलाचा स्वभाव माहिती आहे. आणि मग माझा मुलगा त्यांच्यावर का बोलला याचं आत्मपरीक्षण तरी करा. मी आमदार म्हणून माझ्यावर टीका करा, परंतु तुम्ही माझ्या मुलांवर जर टीका करायला लागले तर माझा मुलगा सुद्धा मला म्हटला की पप्पा तुमच्यावर टीका करताय, तुम्ही उत्तर देताय, परंतु ज्यावेळेस आमच्यावर टीका करताय त्यावेळेस आम्ही सुद्धा उत्तर देऊ. कारण लहानपणापासून माझ्याही त्या मुलांना यांचा कारभार पाहिलेला आहे, यांची दुष्कृत्य पाहिलेली आहेत. आणि मग 2012 साली या महाशयाला आम्ही सोडण्याचं कारण एकच की यांच्या बरोबरीने जर आपण राहिलो तर आपल्याला राजकीय प्रवास या ठिकाणी होणार नाही. आणि मग स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या सानिध्यात आल्याच्या नंतर शिवसेना पक्ष असेल आणि इतर सर्व पक्ष यांच्या सहकार्यानं मार्केट कमिटीचं संचालक असेल, जिल्हा परिषद पद असेल, जिल्हा नियोजन असेल आणि या तालुक्याचा आमदार असेल, एवढा प्रवास माझा झाला. आणि मग आमच्या मुलाला या ठिकाणी त्या भाषणातून त्यांनी करारा जवाब देगे बोले. अरे आपलं वय काय, त्या मुलाला म्हणतात तुझा जीव काय, बोलतोय काय. अरे पण त्याला पहिल्या दिवसापासून एक चांगलं बाळकडू आहे. तो स्वतः जाहीरपणे म्हटला की केंद्रीय महाराजांच्या धर्मशाळेमध्ये आम्ही त्या ठिकाणी संस्कार शिबिरामध्ये शिकलो, तिथंच गंध लावायला शिकलो, माळ घातली, हरिपाठ वाचायला शिकलो, मृदुंग शिकलो, पीटी शिकलो. माझी दोनही मुलं आणि माझी बायको स्वतः भजन करतात. मला वेळ नसल्यामुळे मी त्या ठिकाणी जरी सहभागी होत नसलो, प्रत्येक 15 दिवसांनी माझ्या घरी भजन असतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये गंध खोटा माळ खोटा खोटी वारकरी संप्रदायाच्या वर आरोप करायचे, टोपीवाले सगळे टाळकुटे म्हणायचे. अरे तुम्ही जर टोपीवाल्यांना टाळकुटे म्हटले, भजने म्हटले, तर त्याच माऊलींनी मला एकादशीला तिकीट दिलं आणि त्याच माऊलींनी यांना 52,000 मतांनी घरी बसवलं. याची जाणीव खऱ्या अर्थानं तुम्हाला पाहिजे. आणि तरी सुद्धा तुम्ही एवढ्या लहान मुलावर म्हणता करारा जवाब देंगे. अरे करारा जवाब द्यायला तुमच्याकडे राहिलंय काय? 2-5 बाजूला बसलेले लोक कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे. ते पूर्वी कुठं होते, त्यांच्याजवळ आता कोण कोण आहे. मार्केट कमिटीमध्ये 2-3 संचालक सोडले तर यांच्याबरोबर एकही संचालक राहिलेला नाहीये. पंचायत समितीमध्ये यांनी शिवसेनेची सत्ता त्या ठिकाणी अविश्वास ठराव आणून दडपण आणून सत्तेच्या जोरावर आपली घालवली. जिल्हा परिषदमध्ये यांचे 2च सदस्य पूर्वी होते आणि मग आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये चांगली वातावरण दिसल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांनी या निवडणुकीच्या तोंडावर एक सुरू केलं की जे आता निवडणूक पत्रकारांच्या माध्यमातून आपण पाहतोय की आजी आमदार विरुद्ध माजी आमदार अशीच निवडणूक होणार. माजी आमदाराला कुणाचं सहकार्य मला माहित नाही, परंतु आजी आमदाराला या तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरिबापासून तर या सर्वपक्षीय नेत्यांचं पाठबळ आहे याची जाणीव त्यांना झाली. आणि मग ज्यावेळेस आपल्याकडे उभे करायला उमेदवार नाहीयेत, त्यांच्या तोंडाने म्हटलंय शेलपिंपळगावमध्ये आम्हाला अजूनही उमेदवार तयार नाहीये, इकडे कुरुळी गटामध्ये इकडे उमेदवार नाहीयेत. तुम्हाला तोंडाने सांगायची, तुम्ही जर 20 वर्ष राजकारणात आहे तर तुमच्याकडे उमेदवार नाही म्हणजे ही शोकांतिका आहे. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी आजच सांगू इच्छितो की 8 जिल्हा परिषद गट आहेत. जर व्यवस्थितपणे सगळ्यांची आमची एकी होणारच आहे, परंतु तरी सुद्धा थोडंफार काही इकडे इकडे राजकारण हे होऊ शकतं, परंतु 8 पैकी कमीत कमी 7 जिल्हा परिषद सदस्य महाविकास आघाडीचे निवडून आणणार.
तुम्हाला वाटतं 20 वर्षाचा तुमचा अनुभव आहे, सत्ता आहे, पण आमच्या पाठीमागं, माझ्या पाठीमागं सुद्धा अनुभव आहे. त्या सर्व लोकांचं पाठबळ आहे, माझी सर्व आमदारांचं माझ्या पाठीमागं पाठबळ आहे, या जनतेचं पाठबळ आहे आणि या तालुक्याचं मतदारसंघाचं नावच खेड आळंदी आहे. आळंदीच्या माऊलीचे आशीर्वाद माझ्या बरोबर आहेत. त्यामुळे महाशय म्हणतात की यांचं 4-5 महिने पद राहिलंय. अरे कोर्टामध्ये खोटे कागदपत्र देऊन तुम्ही जामीन मिळवला, तुमच्या घराच्या कडेने पिंजऱ्याच्या गाड्या उभ्या होत्या, आम्हाला माहित नाही का? आणि आज त्याची केस हायकोर्टामध्ये 5 जजच्या समोर चालू आहे की या माजी आमदारानं त्यावेळेस खोटे कागदपत्र देऊन खोटा जामीन मिळवला, त्याची चौकशी चालू आहे. आमचं पद किती दिवस राहील मला माहित नाही. कराळे प्रकरणामध्ये तुमची SIT लागली, तुम्ही त्यावेळेस काय तिथं कारनामे केले आम्हाला माहिती आहे. आणि मग कोर्ट कशा पद्धतीनं या ठिकाणी यांच्या मनात की आमची सत्ता आहे, आम्ही नियोजन करू. अरे तुमची सत्ता आहे मान्य करतो, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी SIT पासून वाचले, परंतु हायकोर्ट सर्वोच्च न्यायालयामध्ये तुमच्यावरती कराळे प्रकरणामध्ये ती SIT लागणारच. माझं पद हे माऊलींनी दिलेलं पद आहे, त्यामुळं या पदाला मी तर आजच सांगतो की माऊलींचे आशीर्वाद असतील तर भविष्यात मी किती दिवस आमदार राहील हे माऊलींच्या हातात आहे. परंतु ती जी इलेक्शन पिटिशन आहे, तुम्ही आजपर्यंत पाहिलं, शांताराम देशमुख या त्यांच्या एका बगल बच्चानं 45 दिवसाचा अवधी असतो, 46व्या दिवशी ती दाखल केलेली पिटिशन आहे. पिटिशन मध्ये म्हणणं काय आहे त्यांचं की यांना उत्पन्नापेक्षा जास्त कर्ज कसं मिळालं? अरे तुम्हाला मला कर्ज किती मिळालं, माझ्या उधाऱ्या किती आहेत, तुम्हाला घेणं देणं काय? माझं कर्ज आणि उधाऱ्या करता करता तुम्ही हाय हाय करून हा तालुका सोडून जाल, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. अरे माझ्या उधाऱ्या इलेक्शन काळात तुम्ही काढल्या, माझ्याकडे पैसे नाही इलेक्शन काळात तुम्ही म्हटले, पण मी आज जाहीरपणे प्रत्येक उमेदवाराला सांगतोय की तुम्ही धाडसानं उभं राहा. विठ्ठल वनगरे सारखा माणूस आपल्याकडून इच्छुक आहे. जे जे मंडळींना या ठिकाणी सर्व बलाढ्य आहेत, पण ज्या ज्या ठिकाणी टेकू लागेल त्या त्या ठिकाणी आर्थिक मदतीसहित तन मन धन साम दाम दंड या सगळ्या सहित मी असेल आणि माझे सर्व सहकारी या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांना मदत करून सांगायचं राहिलं की पंचायत समितीच्या 16 पैकी 14 ते 15 पंचायत समिती सदस्य या ठिकाणी महाविकास आघाडी सर्वपक्षीयाच्या माध्यमातून निवडून आणण्याचा आमचा संकल्प आहे. आणि मग तुमच्याकडे मार्केट कमिटी नाहीये, खरेदी विक्री संघ नाहीये, आमदारकी नाहीये, आणि मग तुम्ही जर पंचायत समिती जिल्हा परिषदवर दावा करत असेल तर यापैकी पूर्वी तुमचा इतिहास पाहिला, 7 पैकी फक्त 2च सदस्य आले, त्याही महिला सदस्य होत्या, त्यापैकी चरोली गटातील सदस्य फक्त 40 मतांनी निवडून तुमच्या आलत्या. त्यामुळे मागच्या वेळेस तुम्हाला फक्त एकच सदस्य मिळाल्यासारखं आहे.
तुम्ही एवढ्या ज्या वल्गना करून दुसऱ्यावर बोट ठेवायचं काम करता, त्यावेळेस आपण आपल्याकडे चार बोट हे विसरू नका. तुम्ही तुमची कमाई कुठून केली हे सर्व तालुक्याला माहित आहे. त्यामुळं माजी आमदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही निवडणुकीच्या कालावधी माझ्यावर किती टीका करा, मी यापूर्वीच सांगितलं होतं की तुम्ही अरे म्हणले तर मी कारे म्हणणार. या तालुक्यातील कोणाही शेतकऱ्याला, कुणाही नागरिकाला आणि भविष्यात कोणत्याही मतदाराला जर तुम्ही अरे केलं तर हा बाबाजी काळे आज सर्वांसहित तुम्हाला कार्य करून जागेवर बसवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्या ठिकाणी जर लई मोठे दादा आहेत तर तुम्ही काय कृत्य केली, कुणाला कुणाची प्रपंच उधळवले, मी नावं घेऊन या ठिकाणी सांगत नाही, पण अनेकांच्या जमीन व्यवहारामध्ये यांनी आजही पैसे दिले नाहीयेत. पुनर्वसनाचे अनेक घोटाळे केले, MIDC मध्ये अनेक जागा यांनी SEZ मध्ये स्वतःच्या नावाने करून घेण्याचा प्रयत्न केला, आजही लोक सांगतात. आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही चोऱ्या करून जर मोठे झाले असाल तर तुम्ही अजून चोऱ्या तरी करा किंवा गप तरी बसा किंवा फक्त आमच्यावर टीका करून तुमचा विकास जर तुम्हाला वाटत असेल तर मी ठरवलेलं आहे की या 3,58,000 मतदारांनी माझ्यावर विश्वास टाकलाय. 5 लाख लोकसंख्येचा मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय, त्या लोकांसाठी अहोरात्र मी काम करत राहणार. तुम्हाला असं वाटतं की टीकेच्या माध्यमातून मी यांना डिस्टर्ब करीन, इलेक्शन पिटिशनच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी लोकांना दिशाभूल करेल, त्यांच्याकडे लोक राहत नाही त्यामुळे त्यांना म्हणतात आपलीच सत्ता येणार आहे. अरे स्वप्नातले आमदार तुम्ही आता, पण खराखुरा जनतेने निवडून दिलेला आमदार मी आहे याचे भान ठेवा आणि येत्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जा. आज या मार्केट कमिटीच्या बाबतीत एक आनंदाची गोष्ट या कार्यक्रमाच्या निमित्तानं, हे बोलण्याचा योग नाहीये, परंतु तरी सुद्धा या चाकणमध्येच भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये यांनी हे सुतोवाच केलं होतं, माझ्यावर आणि माझ्या मुलावर टीका केली होती. इथून पुढे मी जाहीर सांगतो, तुम्ही माझ्यावर टीका करा, मी माझं मी उत्तर देईन, पण तुम्ही माझ्या मुलाला आव्हान दिलंय की पहिल्या दिवसापासून मी कामाला लागलोय, तुला आयुष्यात ध्यान राहील एवढं मी त्या ठिकाणी नक्कीच तुझ्या विरुद्ध काहीतरी करेल. अरे तू फक्त माझ्या मुलाला करून दाखव, त्याचा वडील भक्कम आहे, माझ्या मुलाला तू फक्त हात लावून दाखव. जिल्हा परिषद असतील, ज्यांना ज्यांना या ठिकाणी तिकीट मिळेल त्यांच्यासाठी महाविकास आघाडी सर्वपक्षीयाच्या माध्यमातून आपण योगदान द्या. या खेड तालुक्याचा विकास करणं, या खेड तालुक्याला पुढे नेणं, सर्वसामान्याची कामं करणं, शेतकऱ्यांसाठी झटणं हे आमचं कर्तव्य आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 1 नोव्हेंबर रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक ही मध्यम स्वरूपात झालेली आहे. परंतु काही मालांना आज तेजमध्ये झालेले आहे आणि काही माल आहे तसे स्थिर आहेत. आज रोजी कोबी असेल, कोबी 10 ते 15 रुपये किलो आहे. फुलावरसुद्धा आज भाव कमी झालेले आहेत. फुलावर 10 ते 15 रुपये किलो आहे. वांगे असेल, वांगेसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे टमाट्याचे भाव घसरलेलेच आहे. टमाटे 10 ते 15 रुपये किलो आहे. कारलीसुद्धा 20 ते 30 रुपये किलो आहे. गवारी भाव टिकून आहे. गवारी 80 ते 90 रुपये किलो आहे. दुधी भोपळा 10 ते 20 रुपये किलो आहे. डांगर भोपळासुद्धा 10 ते 20 रुपये किलो आहे. शेवगा 60 ते 70 रुपये किलो आहे. मिरची 40 ते 60 रुपये किलो आहे. दोडकासुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. शिमला मिरची 50 ते 60 रुपये किलो आहे. श्रावणी घेवडासुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. वालवरसुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. चवळी ते 20 ते 45 रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. राजमा 70 ते 80 रुपये किलो आहे. पावटा असेल, पावटासुद्धा 70 ते 80 रुपये किलो आहे. भेंडीसुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. गाजरचे भाव वाढलेले आहेत. गाजर 60 ते 80 रुपये किलो झालेले आहे. घोसाळे 25 ते 30 रुपये किलो आहे. बीटसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. काकडी 20 ते 25 रुपये किलो आहे. तूर 60 ते 70 रुपये किलो आहे. पापडीसुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. वाटाण्याचे भाव वाढलेले आहेत. वाटाणा 180 ते 190 रुपये किलो झालेले आहेत. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्याचे भाव कमीच झालेले आहेत. कोथिंबीर असेल, कोथिंबीर 7 ते 8 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक असेल, पालकसुद्धा 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे मेथी असेल, मेथी 15 ते 20 रुपयाला गड्डी आहे. शापूसुद्धा 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारात अशी स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.